संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून यात विशेषतः अमरावती लोकसभेचा विषय हा मोठ्या प्रमाणात चर्चेचा राहिलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे खासदार नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी मिळणार की नाही अशी चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू होती. कारण खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्राचा निकाल अद्यापही लागलेला नसल्यामुळे तो निकाल त्यांच्या विरोधात लागेल की त्यांच्या बाजूला हा एक प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु भाजपकडून दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर या यादीमध्ये खासदार नवनीत राणांचे नाव अमरावती लोकसभेकरिता जाहीर करण्यात आलेले आहे. खासदार नवनीत राणा यांचे नाव जाहीर होताच संपूर्ण जिल्ह्यात भाजप व युवा स्वाभिमान पार्टीच्या समर्थकांनी फटाके फोडून आतिषबाजी केलेली आहे. अमरावतीच्या जयस्तंभ चौक व दर्यापूर येथील गांधी चौक येथे कार्यकर्त्यांनी राणांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एकच जल्लोष साजरा केला. या दरम्यान खासदार नवनीत राणा यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केलेला होता. आता अमरावती लोकसभेचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे.
द्याव. अमरावतीचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, एवढीच विनंती करते. आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे.
निवडणुकीमध्ये लक्ष्मीच्या हातातील कमळ जिंकणार का?
मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार 5 वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे. तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील.
2019च्या निवडणुकीत अडसूळ आणि तुमचा सामना झाला होता. आता उमेदवारी तुम्हाला जाहीर झाल्यावर ते उमेदवारी निवडणूक लढण्यावर ठाम आहे, काय सांगणार लोकांना?
मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जेवढेही पक्ष, जेवढेही घटक, जेवढेही नेते आहे, सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणाने विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल. मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अब की बार 400 पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.